नमस्कार. ओवीच्या डोळ्यात पाणी आल्यामुळे, ओवीला रडवल्यामुळे ऋषिकेशला खूपच राग येतो. ऋषिकेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो रणदिव्यांच्या घरी येतो आणि त्यांना चांगलेच खडे बोल सुनावतो. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या त्या सगळ्यांची मजा घेत असते. ऐश्वर्याला भावाभावांच्यात भांडणं लावून खूपच भारी वाटत असतं. ऋषिकेश हा सारंगवर धावून जात असतो, पण हात काही उचलत नाही. सौमित्रसारखा दोघांच्या मध्ये मध्ये येत असतो आणि तिघांमध्ये चांगली जुंपलेली असते. ते बघून ऐश्वर्याला भारी वाटतं. अवंतिका, सुमित्रा, नाना यांना धक्काच बसतो. ऋषिकेश हात जोडून सुमित्राला म्हणतो, इथून पुढे इथून पुढे तुम्ही माझ्या मुलीला अजिबात भेटायचं नाही, कारण माझ्या मुलीच्या डोळ्यात मी पाणी बघू शकत नाही. आणि ऋषिकेश तिथून निघून जातो आणि घरी येतो. घरी आल्यावर जानकी म्हणते, काय झालं ऋषिकेश तिकडे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, माझ्या तोंडून ऐकायचंय का? तुझी आहेत ना माणसं, ती करतील ना तुला फोन आणि घडलेला प्रकार सांगतील. हा, पण ओवी तुला आधीच सांगतोय, तिकडच्या माणसांशी तू काहीही संबंध ठेवायचा नाहीस, कारण तुला कोणी बोललेलं, तुला कोणी ओरडलेलं, तुझ्या डोळ्यात पाणी आलेलं मला अजिबात आवडत नाही, माहीत आहे ना तुला? त्यानंतर इकडे ओवी जानकी रडत असतात. तेवढ्यात सुमित्राचा फोन ओवीला येतो. ओवी म्हणते, आजी मला तुला भेटायचं आहे ग, मला तुझ्यापासून लांब नाही जायचंय, मला तुझी खूप आठवण येते, मला तुला रोज भेटावंसं वाटतंय. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो बाळा, मी तुला उद्या शाळेत भेटायला येते. सुमित्राचं ते बोलणं ऐश्वर्या ऐकते, चोमडी ऐश्वर्या ऐकते आणि त्याप्रमाणे प्लॅन करते. दुसऱ्या दिवशी ओवी शाळेत जाते. ओवी खुश असते कारण आजी भेटायला येणार आहे आणि सुमित्रा देखील ओवीला भेटायला शाळेत येते. इकडे लगेच चोमडी ऐश्वर्या तिचा प्लॅन करते आणि एका माणसाला फोन करून ऋषिकेशला काय बोलायचं असतं ते सगळं सांगते. प्लॅनप्रमाणे तो माणूस ऋषिकेशला फोन करतो आणि म्हणतो, ऋषिकेश रणदिवे, इकडे तर तुम्ही दाखवता की तुमचा त्या रणदिवेंशी काहीच संबंध नाही आणि तुमची मुलगी ही चोरून चोरून सुमित्रा रणदिवेला भेटते, त्या शाळेमध्ये आल्या आहेत तिला भेटायला. ते ऐकून आता मात्र ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश म्हणतो, काय मूर्ख माणसं आहेत, सांगितलं माझ्या ओवीला भेटू नका तरी भेटतात. नाही, आता ना या सुमित्रा रणदिवेला चांगलंच वठणीवर आणलं पाहिजे. म्हणून ऋषिकेश हा रागात शाळेत येतो. तर इकडे सुमित्रा ही ओवीशी शाळेत बोलत असते, तिला मिठी मारलेली असते आणि गप्पा मारत असतानाच तिला समोर ऋषिकेश दिसतो. लगेच सुमित्रा ही लपते. ऋषिकेश ओवीला विचारतो, ओवी तुला कोणी भेटायला आलं होतं का? तेव्हा ओवी म्हणते नाही, कारण तेव्हा सुमित्रा लपलेली असते आणि हळूच लपत लपत ती तिथून बाहेर पडते. त्यानंतर ऋषिकेश हा ओवीला घेऊन घरी येतो. इकडे सर्वजण सुमित्राला शोधत असतात, कारण सकाळपासून सुमित्रा कुठे गेली आहे कुणाला सांगून गेलेली नसते. तिचा फोन देखील लागत नसतो. सर्वजण टेन्शनला आलेले असतात, आई कुठे गेली असेल.
तेव्हा सौमित्र म्हणतो, इतकं आईला शोधलं तरी आई काही भेटली नाही, कुठे गेली असेल आई? तेव्हा लगेच चोंबडी ऐश्वर्या म्हणते, ती जानकीच्या घरी असेल. आता मात्र सारंगला राग येतो. सारंग काही गुंडांना बोलवतो आणि ऋषिकेशच्या घरी येतो. त्यांच्यासोबत ऐश्वर्या पण आलेली असते आणि जोरजोरात दार वाजवतो. इकडे ऋषिकेश, जानकी, ओवी जेवायला बसलेले असतात. जानकी जेवणावरनं उठून दार उघडते आणि बघते तर समोर सारंग, ऐश्वर्या आणि त्यांच्यासोबत काही गुंड माणसं असतात. दार उघडल्याबरोबर सर्वजण आत घुसतात आणि इकडे तिकडे सुमित्राला शोधू लागतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय चाललंय हे तुमचं? तेव्हा सारंग म्हणतो, सावत्र ऋषिकेश रणदिवे, जर माझी आई सापडली नाही ना तर मग मी काय करतो ना तेच बघा, तुम्हाला जेलची हवाच खायला लावेन. आता मात्र ऋषिकेश आणि जानकीला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणते, म्हणजे सकाळपासून आई घरी आल्यातच नाहीत. जा ऋषिकेश, काय हा प्रकार आहे? आई कुठे गेल्या आहेत? ऋषिकेशला सुद्धा वाईट वाटतं. सुमित्रा कुठे गेली हे ऋषिकेशला देखील माहीत नसतं. तर आता ऋषिकेश हा सुमित्राला शोधायला जाईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.